नमस्कार. शनी अमावस्या. शनी अमावस्या हा दिवस shanidevanची कृपा मिळवण्यासाठी आणि त्यांच्या कोपापासून बचाव करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. हा दिवस अमावस्याला येतो आणि विशेषतः जेव्हा शनिवारच्या दिवशी असतो तेव्हा त्याला शनी अमावस्या म्हणतात. शनी अमावस्येचं महत्त्व पहिलं, एक, शनी दोष निवारण्यासाठी. ज्यांच्या कुंडलीत शनी दोष, साडेसाती किंवा ढय्या आहे त्यांच्यासाठी हा दिवस विशेष महत्त्वाचा आहे. दुसरं म्हणजे पितृदोष शांतीसाठी. अमावस्या हा दिवस पितरांना तर्पण व श्राद्ध करण्यासाठी उत्तम असतो. शनी अमावस्याला केलेले पितृतर्पण अधिक फलदायी मानले जाते. तिसरं, कर्ज आणि आर्थिक समस्या दूर. कर्ज आणि आर्थिक समस्या दूर होण्यासाठी या दिवशी काही विशिष्ट उपाय केल्यास कर्जमुक्ती व आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होते. आता शनी अमावस्येचे उपाय. पहिला आहे shanidevaची पूजा करा. काळ्या वस्त्रधारी shanidevaची प्रतिमा किंवा मूर्तीसमोर तेलाचा दिवा लावा. ओम शं शनीश्वराय नमः किंवा ओम प्रा प्रीम प्रौ स शनीश्वराय नमः या मंत्राचा जप करा. शनी महात्म्य किंवा शनी चालिसा पठण करा. दुसरं म्हणजे तेल दान करा. लोखंडी किंवा मातीच्या भांड्यात काळ्या तिळाचे तेल घालून शनी मंदिरात दान करावे. काळे उडीद, काळे वस्त्र, लोखंडी वस्तू, तेल, छत्री यांचे दान करणे शुभ मानले जाते. तिसरं म्हणजे पिंपळाची झाडाची पूजा करा. शनिवारी सकाळी किंवा संध्याकाळी पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी जल अर्पण करा. चार, कावळ्याला अन्न द्या. कावळ्याला, वटवट्याला अन्न खाऊ घातल्याने पितृदोष व शनिदोषाची शांती मिळते. पाच, गरीब व गरजू लोकांना मदत करा. अन्नदान, वस्त्रदान किंवा गरीब लोकांना मदत करणे हे shanidevaला प्रसन्न करण्यासाठी एक उत्तम उपाय आहे. सहावा उपाय, हनुमान उपासना करा. शनीची साडेसाती किंवा ढय्या असलेल्या लोकांनी हनुमान चालिसा, बजरंग बाण किंवा सुंदरकांड पठण करावे. हनुमान मंदिरात जाऊन तेल किंवा लाल फूल अर्पण करावे. सातवा उपाय आहे महामृत्युंजय जप करा. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्यो मुक्षीय मामृतात हा मंत्र जपल्याने शनीच्या अशुभ प्रभावापासून मुक्तता मिळते. हे उपाय श्रद्धेने आणि नियमित केल्यास शनीच्या प्रभावामुळे होणाऱ्या अडचणींवर नक्कीच मात करता येते. धन्यवाद.